V B Indian history news संपादक दिनेश वाकोडे. महत्त्वाची बातमी येत आहे की नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे, जाणून घेऊया.
उद्धव ठाकरेची लायकी ही आता सगळेच त्याच्या सहकाऱ्यांना कळते की ह्याला, ज्या माणसाला स्वतःचा सक्का भाऊ सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, तो पक्ष काय सांभाळणार? अडीच वर्षाच्या महाराष्ट्राच्या त्याच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राची जेवढी अधोगती झाली ते कधीच झालेली नव्हती. आणि म्हणून जो घर सांभाळू शकला नाही, राज्य सांभाळू शकला नाही, स्वतःचा पक्ष आज उबाठा नावाचे एक गट राहिलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकदीचे लोक प्रवेश करतायत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा कोकणातच नाही पण महाराष्ट्राचा एक नंबरचा पक्ष आजही आहे, उद्याही राहील आणि ती जागा भक्कम करण्याचं काम आमच्यासारख्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्याच माध्यमातून पुढे घेऊन जातील. आमच्या कोकणामध्ये पण रत्नागिरी असो, सिंधुदुर्ग असो, शतप्रतिशत भाजपच्या दिशेने आम्ही सगळेजण चाललेलो आहे. शेवटी लोकांना विश्वास आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. म्हणून भारतीय जनता पक्ष हाच ताकदीचा पक्ष आहे आणि त्या दिशेने त्याच त्याचमुळे आज असंख्य आमचे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये येऊन आमच्या भारतीय जनता पक्षाला बळकट करण्याचं काम या निमित्ताने करतायत.
उबाठाला धक्क्यावर धक्के मिळत आहेत.
नाही, शेवटी उबाठा नावाची जे काय एक गट आहे किंवा तुम्ही बचत गट म्हणा, काही म्हणा, त्याच्यात आता काही कार्यकर्त्यांना भविष्य घडवण्यासारखं काहीच राहिलं नाही. सगळाच अंधार आहे आणि अंधारा अंधार असलेल्या घरामध्ये कोण राहू पाहतं? कारण की आज सगळीच सत्ता केंद्र अगर भारतीय जनता पक्षाकडे आणि महायुतीकडे असतील आणि मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्रीच अगर भारतीय जनता पक्षाचे असतील तर पहिला प्रेफरन्स, पहिलं प्राधान्य हे भारतीय जनता पक्षालाच आहे. आणि नुसतं सिंधुदुर्ग नाही, आता सावंतवाडी मतदारसंघातले मोठ्या प्रमाणामध्ये लोक वेटिंगमध्ये आहेत, राजापूरचे आहेत, रत्नागिरीचे आहेत, थेट चिपळूणपर्यंत असंख्य लोकांचे फोन येत आहेत. आता टप्प्याटप्प्याने हे सगळेच प्रवेश तुम्हाला होत असताना दिसतील.
सर, एकीकडे कोकणात ठाकरे गटाला गळती लागताना पाहायला मिळतात. माजी आजी माजी आमदार असतील किंवा मोठे नेते जे आहेत ते भाजप किंवा शिंदे सेनेत येताना पाहायला मिळतात. याच वेळी भास्कर जाधवांनी एक स्टेटस ठेवलं आहे, जिद्दी किंवा धाडसी मोरके असेल तर जनावरच काय तर माणसं सुद्धा नीट चालतील. मोरके हा कोणाला उद्देशून केलं असं वाटतं?
उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेची लायकी ही आता सगळेच त्याच्या सहकाऱ्यांना कळते की ह्याला ज्या माणसाला स्वतःचा सक्का भाऊ सांभाळता आला नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, तो पक्ष काय सांभाळणार? अडीच वर्षाच्या महाराष्ट्राच्या त्याच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राची जेवढी अधोगती झाली ते कधीच झालेली नव्हती. आणि म्हणून जो घर सांभाळू शकला नाही, राज्य सांभाळू शकला नाही, स्वतःचा पक्ष आज उबाठा नावाचे एक गट राहिलेला आहे, त्या गटामध्ये आता हळूहळू सगळेजण आपलं भविष्य शोधत शोधत बाहेर निघतायत. शेवटी जो स्वतःचं भविष्य घडवू शकला नाही तो दुसऱ्याचं भविष्य काय घडवणार? म्हणून हळूहळू आता तुम्हाला सगळ्याच बाजूने आता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये प्रवेश होत असताना दिसतील. आता फक्त तारखा ठरवायच्या आहेत.
साहेब, संजय राऊत यांनी अ, शरद पवार यांचा आरोप केला. त्यानंतर वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे की दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी करताना विचार केला पाहिजे होता, असे वक्तव्य.
लवकर कळलं, त्याला ट्यूबलाईट म्हणतात. म्हणून जेवढा लवकर ही ट्यूबलाईट पेटेल हे त्यांच्यासाठीच चांगलं आहे. आता तसे पण घरीच बसलेले आहेत म्हणून असे फुकटचे सल्ले देऊ शकतात.